तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे तुमच्या आवडत्या कट्ट्यावर म्हणजेच 360 कट्टा. आणि आज आपण आलो आहोत अखिल मुगभाट सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळ म्हणजेच Girgaoncha Maharaja. तर दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या कट्ट्यावर. तर दादा, Girgaoncha Maharaja या मंडळाची सुरुवात एकंदरीत कशी झाली होती आणि तेव्हापासून आत्तापर्यंतचा प्रवास काय सांगाल?
गिरगावच्या महाराजाची सुरुवात म्हणजे 1932 साली मंडळाची स्थापना झाली. त्यानंतर जे आमचे जुने लोक होते, म्हणजे दादा मस्कर म्हणून आमचे पहिले अध्यक्ष, त्यानंतर त्या लोकांची जी परंपरा, त्यावेळेला फक्त मातीचेच गणपती असायचे, कारण त्यावेळेला प्लास्टर होतं.
बरोबर,
तर ती परंपरा आम्ही आजपर्यंत चालू ठेवली आहे.
जपत.
94 वर्ष आमचं. ह्या 94 वर्षामध्ये आम्ही कंटिन्यूस लोकांनी आमच्या मंडळाच्या मार्फत आम्ही लोकांना पण सांगू आणि आमच्या लोकांना पण त्याची सवय झाली की शाडूच्या मातीचाच गणपती करायचा.
वा, क्या बात आहे. मग इतकी मोठी ज्यावेळी आपण शाडू मातीची मूर्ती पाहतोय तर त्याबद्दल तुम्हाला काही आव्हान येतात का?
नाही, आव्हानं तर येतातच ना, कारण शाडूच्या मातीची मूर्ती म्हणजे ते हाताने बनवणं आणि एवढी मोठी मूर्ती बघाल तर एवढ्या मोठ्या मूर्ती बनवायला कमीत कमी एक महिना तरी पाहिजेत.
बरोबर
आणि त्याच्यामध्ये सगळं पहिलं मिनिचर बनव, मग त्याचं पेंडा गवत बिवत त्याचं ते स्ट्रक्चर बनवून मग, आणि ते करत असताना ते मुलं पण सगळे वाढीतलीच आहेत, मग आपापले कामधंदे बघून संध्याकाळी 6-7 नंतर मग ती मूर्ती बनवतात आणि बाजूच्या लोकांचा पण थोडासा त्रास असतो, तो सहन करत ते आव्हान तर प्रत्येक कामाला आहे, पण आणि मूर्तीला जरा जास्त आहे.
बरोबर, सगळं
ही शाडूच्या मातीची मूर्ती.
क्या बात आहे. तर दादा, जी आपण यावर्षी जी थीम पाहतोय जय जगन्नाथ, तर ह्या थीमची संकल्पना नक्की कुठून आली होती?
जय जगन्नाथ या थीमची संकल्पना म्हणजे ती पण सगळी वाडीतल्या मुलांनीच बसून ठरवलेली आहे.
वा,
असंच बघता बघता जगन्नाथाची स्टोरी एका मुलाने आम्हाला कार्यकर्त्यांनी सुचवली. त्याच थीमवर, त्याच थीमच्या आधारे घेऊन आम्ही थोडा रिसर्च केला.
हां,
मूर्ती कशी करायची, काय करायची याच्यावर थोडासा विचार विनिमय करून आम्ही एक मिनिचर तयार केला आणि तेच आज तुम्हाला मोठं रूप दिसतं इकडे.
क्या बात आहे, क्या बात आहे, खूपच छान. तर दादा, एक असा एक आपल्या मंडळाचा एक क्षण असेल का जो तुम्ही कधीच विसरणार नाही या आत्तापर्यंतच्या कालखंडामध्ये?
तुम्ही हा प्रश्न विचारल्यावर ॲक्च्युली खरा अंगावर काटा आला. हा अविस्मरणीय असा नाही म्हणता येणार, थोडासा दुःखद आहे. आमचा एक 2008 साली गणपतीचा ॲक्सिडेंट झाला होता चौपाटीला. भरपूर पाऊस झाल्यामुळे मातेची मूर्ती असल्यामुळे वाळू खचली गेली आणि ट्रॉली पलटी झाली.
अरे अरे,
त्या मूर्तीखाली आमचे 4 कार्यकर्ते आले, पण गणपती बाप्पाच्या कृपेने चारही कार्यकर्ते, मंडळाने सगळा खर्च केला, गणेश भक्ताही मदत केली, मंडळाने सगळा खर्च केला आणि ते चारही कार्यकर्ते आजही गणपतीच्या सेवेसाठी असतात.
वा
दुसरी गोष्ट अशी की त्याच्या पुढच्या वर्षी कोणताही मूर्तिकार गणपतीची मूर्ती घ्यायला तयार होत नव्हता, घाबरत होता मातीची. पण मग सगळ्या वाडीतल्या मुलाहीच माती मळण्यापासून, थापट्या बनवण्यापासून सगळं करून गणपती आम्ही तयार केला मातीचाच, 21 फुटाचाच.
तोच आमच्यासाठी अविस्मरणीय क्षण होता आणि खरोखर
वा वा,
हां,
न विसरणार का ते वर्ष होतं.
बरोबर. त्यानंतर पुन्हा एकदा जोशाने खरं तर आपली मुलं उभी राहिलेत, वाडीतली मुलं, आणि बाप्पा पुन्हा एकदा.
नक्कीच नक्कीच.
हे वाडीतली मुलं, आम्ही आता अध्यक्ष सेक्रेटरी आहोत, पण त्यांच्या सपोर्टवरच सगळं चालतं.
बरोबर बरोबर, नक्की
आज हे डेकोरेशन पण सगळं बघाल ना, बाहेरचं जे ब्रिजचं आहे किंवा बाकीचं काही, सगळे मुलं म्हणजे अक्षरशः म्हणजे पूर्ण आपला वेळ हे करून काम करत आहे.
70 वर्षाचा माणूस पण तुमच्या एवढीच कामं करतो जेवढी आम्ही करतो.
क्या बात आहे, क्या बात आहे. अरे खूपच या ठिकाणी डिटेलिंग पाहायला मिळते, जसं कानामध्ये आहे, पुन्हा हातामध्ये, ह्या खूप डिटेलिंग गोष्टी त्यांनी सुद्धा बारकाईने केलेल्या आहेत. तर दादा एक शेवटचा असा प्रश्न म्हणजे जे आपण बाप्पाच्या सोंडेवर जो श्रीकृष्ण बघतोय याचा मागचं कारण काय?
तर आता तुम्ही मगाशी बोला डिटेलिंग, आता तुम्ही ही मूर्ती आहे जय जगन्नाथ.
बरोबर,
जय जगन्नाथ हे म्हणजे कृष्णाचाच अवतार आहे आणि ते कृष्णाचा अवतार असल्यामुळे ते तुम्ही कानामध्ये बघाल, एका कानामध्ये माता सुभद्रा आहे आणि एका कानामध्ये प्रभू बलराम आहे आणि सोंडेवर कृष्ण आहे, कारण का हे कृष्णाचाच अवतार आहे.
एक अवतार आहे. बरोबर,
जय जय जगन्नाथ रूपी हा जो आमचा गणपती आहे तो कृष्णाचाच आहे, म्हणून ते कृष्ण. आणि खरोखर ते आमच्या मूर्तिकार राजन वेदक त्यांनी अतिशय सुंदर असा तो हे केलेला आहे.
नक्की नक्की नक्कीच. तर दादा पुढच्या वर्षी काय पाहायला मिळेल? कारण की Girgaoncha Maharaja म्हटल्यानंतर विविधता आम्हाला पाहायला मिळते.
पुढच्या वर्षी हे सस्पेन्स आहे, आत्ताच सांगितलं त्याला मजा नाही येणार.
नाही पण नक्कीच आहे. आज जसं
नक्कीच तुम्हाला काहीतरी वेगळं बघायला मिळेल.
क्या बात,
आता तुम्हाला हे एवढं जय जगन्नाथचं एवढं मोठं स्वरूप मिळालं, त्याच्याविषयी अजून चांगलं करत. आणि नुसते आम्ही मूर्ती आणि डेकोरेशन करून आम्ही असं बसवून देत नाही, की त्याच्यामागे काहीतरी संदेश, काहीतरी मेसेज आम्ही देतो.
संदेश.
तर पुढच्या वर्षीचा मेसेज पण असं काहीतरी सुंदर असेल, काहीतरी वेगळं असेल आणि भारतातलाच कुठचा तरी गणपती असेल.
वा हो, क्या बात आहे, क्या बात आहे. तर दादा पुढे एक रॅपिड फायरचा आपला जो सेक्शन आहे त्यासाठी जरा मंडळातले इतरही सहकार्य जे आपल्या इथल्या
या आनंद आहे.
या आनंद I
कौतुक केले त्यांना सुद्धा मी या ठिकाणी आमंत्रित करतो.
नक्की नक्की.
M
ए हे माझा
तर यस मित्रांनो, सगळ्यांचं मी या ठिकाणी पण स्वागत करतो की धन्यवाद. तर दादांनो, आपला रॅपिड फायरचा जो सेक्शन आहे तर त्याची उत्तरं मला तुमच्याकडनं हवी आहेत, तर मोठ्या आणि छानपैकी उत्तरं द्या. तर पहिला प्रश्न असा की लाडू की मोदक?
मोदक.
मोदक. तुम्हाला की बाप्पाला?
मोठ्याने जा.
दोघा नाही.
दोन. सर्वात आधी ज्यावेळी आपली एखादी मीटिंग असते, आरती असते, त्यावेळी एखाद्याला उशीर होतो तो असा कोण व्यक्ती आहे मंडळ?
बंटी शेलार.
आणि काटेकोर व्यक्ती कोण आहे त्याला सगळं परफेक्शन लागतं?
बाय
बाहेर एक
अरे वा, म्हणजे मंडळाचे अध्यक्षच. क्या बात आहे. मंडळात सगळ्यात जोशात काम करणारा व्यक्ती कोण?
एम
अरे क्या बात आहे.
शैलू आहे कुठे?
सजावटीच्या आयडिया कोणाच्या डोक्यातून पहिल्यांदा येतात?
अक्षय आणि सिद्धेश, अनिकेत,
संदेश अनिकेत किशोर.
किशोर, 4 जणांची टीम आहे ती.
क्या बात. अच्छा, सगळे मिळून.
मिळून करतात.
वा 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 वा. रात्रीची जागरण की सकाळची पूजा?
रात्रीचं जागरण.
क्या बात आहे, क्या बात आहे. तर आणि अजून एक असं की सुरात आरती गाणारा कोण आहे
निहार तांबडे.
निहार तांबडे.
आणि सूर चुकवणारा कोण आहे?
भरपूर आहेत.
सगळे म्हणजे उरलेले.
तर दादा, शेवटचा प्रश्न, आपल्या Girgaoncha Maharaja याचं 3 शब्दामध्ये वर्णन.
भव्य, दिव्य आणि सुंदर.
अवाढव्य.
अवाढव्य.
क्या बात आहे, क्या बात आहे. तर बोला गणपती बाप्पा मंगल, जय जगन्नाथ.
मोरया. जय जगन्नाथ.
तर मित्रांनो, तुम्ही या गणेशोत्सवामध्ये नक्की Girgaoncha Maharaja याचा जय जगन्नाथच्या रूपामध्ये जी आपली श्रींची मूर्ती आहे त्याचा नक्की आशीर्वाद घ्या. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.